नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन मसाला. चिकन मसाला बनवण्यासाठी मी इकडं मसाला घेतलेला आहे. या मसाल्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही म्हणजे आमच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. सविस्तर तो बघा आणि मसाला तयार करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा मसाला कसा वाटला. तर इकडे मी भाजलेला कांदा, टमाटर घेतलेले आहेत. इकडे ओलं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे, पांढरे तीळ, जिरं, इकडं आपले खडे मसाले घेतले आहेत. खड्या मसाल्यामध्ये मी दालचिनी, लवंग तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे घेऊ शकता. लसणाच्या कळ्या, आलं, ओली कोथिंबीर असं घेतलेलं आहे. हे व्यवस्थित सगळं मिश्रण मी वाटून बारीक करून घेतलेलं आहे. इकडे एका पातेल्यात तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये तमालपत्र टाकलं. तमालपत्र टाकल्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा टाकला. हा सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहे तेलामध्ये लालसर होईपर्यंत. हा असा लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतो. आणि तिकडं आमच्या पिहूची मस्तीसुद्धा आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ लास्टपर्यंत जाऊन बघा कशी मस्ती करते. मग त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं, हळद टाकली आणि तिखट तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तिखट टाका तेलामध्ये. तेलामध्ये व्यवस्थित फोडणी ही व्यवस्थित परतून परतून घेतलेली आहे. म्हणजे जे आपण सुके मसाले टाकलेले आहेत, हळद, मीठ वगैरे, तिखट हे व्यवस्थित झाल्यानंतर मी जे ओलं वाटण होतं हे ओलं वाटण त्यामध्ये टाकलेलं आहे. हे सुद्धा मी व्यवस्थित त्या तेलामध्ये परतून परतून घेणार आहे. परतून परतून झाल्यानंतर आपण यामध्ये चिकन ॲड करणार आहे. चिकन आपण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर एक 10-15 मिनटं त्यावरती झाकण ठेवून असंच म्हणजे झाकण बंद करून ठेवणार आहे मसाल्या म्हणजे चिकनवरती आपण. आणि गॅस जास्त फ्लेम नाही करायची, कमीच फ्लेमवरती आपण गॅस ठेवणार आहे. बघू शकता इकडे आपण असंच एक 10-15 मिनटं ठेवून देईन मी. आणि ज्या पातेल्यामध्ये मसाला होता त्याच पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून ठेवायला ठेवलेलं होतं. त्या पातेल्यातलाच पाणी मी ह्या पातेल्यामध्ये ॲड केलं आणि इकडं असं मस्तपैकी ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे. हा व्हिडिओ आवडला की आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडं पिहूसुद्धा कशी मस्ती करते त्याचा व्हिडिओ मी हा अपलोड केलेलाच आहे. तुम्ही बघा, तुमची मुलं असं व्हिडिओ म्हणजे करतात का मस्ती. आणि इकडं सोफ्यावरती दादा अभ्याससुद्धा करता आहे.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी.
आता ती माझ्या शेजारी आलेली आहे आणि ती मला आवाज करत आहे, मम्मा मम्मा.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी. भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. पालने में.